अजितदादांच्या आव्हानाला शरद पवार दाखवणार आसमान, वळसेंच्या होम पिचवर कोल्हेंसाठी फिल्डिंग. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना आव्हान दिलंय. आपण दिलेला उमेदवारच विजय होणार असं आव्हान त्यांनी दिलंय. या आव्हानाला आसमान दाखवण्यासाठी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार मैदानात उतरले. येत्या 21 फेब्रुवारीला ते या मतदारसंघात सभा घेणार आहेत. शरद पवारांची शिरूर लोकसभा मतदारसंघात 21 फेब्रुवारीला तिसरी सभा होते. ही सभा सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांच्या होमपिचवर होत असल्यानं या सभेबाबत उत्सुकता वाढली आहे. ठरलं, तोप धडाडणार, मी येतोय ही टॅगलाईन देऊन शिरूर आंबेगाव मतदारसंघात येत असल्याचा संदेश सभेच्या आधीच देण्यात आलाय. कोल्हेंनाच शरद पवारांकडून ताकद दिली जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. शरद पवारांनी खासदार कोल्हेंसाठी चांगलीच फिल्डिंग लावल्याचं दिसतंय. या लोकसभा मतदारसंघात अशोक पवार हे एकमेव आमदार त्यांच्यासोबत आहे. पण असं असलं तरी शरद पवारांनी बांधणी केलेल्या या मतदारसंघात अजूनही त्यांची ताकद आहे. विद्यमान आमदाराकडून ते मान्य केलं जात आहे. असं असताना अजित पवारांनी कोल्हेंना खुलं आव्हान दिलंय. अजितदादांच्या आव्हानानंतर आता शरद पवार त्याला असं उत्तर देणार याबाबत उत्सुकता वाढली आहे. दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जात होते, पण तेही अजित पवारांसोबत गेले. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या काही बैठकांमध्ये दोघं एकत्र आले होते, पण तेवढ्यापुरतेच. आता शरद पवार थेट त्यांच्या मतदारसंघातून रणशिंग फुंकणार.